ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे सायली आता अर्जुनवर चिडलेली असते आणि अर्जुन पुढे मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो की बाबा सायलीला कसं मनवायचं आहे. त्याच्यासाठी हा जो ट्विस्ट आहे तो नक्की पहा. अर्जुन आता सायलीला कसं मनवणार हे या सगळं ट्विस्टमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्जुन आता इरिटेट झालेला असतो कारण सायली त्याच्याशी बोलत नसते. आता त्याला सगळ्याच कामांमध्ये खूप चिडचिड होत असते. ऑफिसमधलंही कसलंही काम धड होत नसतं कारण सायली ही प्रत्येक वेळेला त्याला प्रत्येक गोष्टीत मदत करत असते. त्याचं पेनड्राईव्ह कुठे आहे, त्यापासून त्याची फाईल कुठे आहे हे सगळं तिलाच फक्त माहिती असतं. म्हणूनच त्याची खूप चिडचिड होत असते आणि ऑफिसमध्ये ही चिडचिड बाहेर येत असते. तेव्हा चैतन्य आता म्हणतो की मला कळतंय की अर्जुन तुझी चिडचिड होतीये, सायली वहिनी नाही आहे तर तुला खूप चिडचिडायला होतंय, बरोबर ना? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग तुझं काय म्हणणं आहे, मी जाऊन सायलीची माफी मागू? छे छे, मी असं अजिबात करणार नाही. त्यावेळेला चैतन्य म्हणतो की हे बघ कसं आहे ना, काही झालं तरीही तुला तुझी कामं नीट व्हायला हवी असतील तर तुला सायली वहिनीची गरजही पडणारच आहे. म्हणूनच सायली वहिनीला आता तुला बोलवावं लागेल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग तुला काय वाटतंय मी काय करू? तेव्हा चैतन्य म्हणतो की हे बघ एक काम कर, सायली वहिनीला कॉल कर. तर सायलीला तो कॉल करतो पण सायली काही कॉल उचलत नाही. आता अर्जुन म्हणतो की बघितलं, त्या तिथे जाऊन बसल्यात आणि माझा कॉल मात्र उचलत नाहीयेत. त्यानंतर मग चैतन्य म्हणतो की एक काम कर, तू ती कुसुमताई आहे ना तिला कॉल कर आणि तिला कॉल करून सगळं घडलेलं सांगून टाक आणि सांग की सायलीला माझ्याबरोबर पाठवा किंवा सायलीला घरी पाठवा. तेव्हा मग आता हे सगळं होत असताना चैतन्य म्हणतो की बापरे, ती तर एक डेंजर डॉन आहे, तिला जर मी हे सांगितलं ना ती सायलीला इथूनच माझ्या घरातून बाहेर काय पनवेलच्या बाहेर नेऊन ठेवेल, मग काय करणार आपण? तेव्हा मग आता चैतन्य म्हणतो की बघ तुला ही रिस्क तर घ्यावीच लागेल, तुला कॉल हा करावाच लागणार आहे. म्हणून आता अर्जुन हा तिच्या फोनवर फोन करतो. तेव्हा कुसुमताई म्हणते की बघ गं सायली, जरा माझ्या फोनवर कोणाचा फोन आलाय. तर आता सायली आणि कुसुम या दोघीही हॉस्पिटलमधून आलेले असतात आणि जेव्हा अर्जुनचा फोन येतो तेव्हा अर्जुनचा फोन त्या काही उचलत नाहीत. मग आता चैतन्य आणि अर्जुन तडक कुसुमताईच्या चाळीमध्ये यायला निघालेले असतात आणि जनता चाळीत आल्यानंतर समोरच त्या दोघी दिसतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे तुम्ही इथेच आहात, मी तुम्हाला कॉल करत होतो. तेव्हा कुसुम म्हणते की काय तुझं म्हणणं तरी नेमकं काय आहे? तेव्हा मग अर्जुन सांगतो की कसं आहे ना, मी माझ्या बायकोला घेऊन जायला आलोय, चला मिसेस सायली. त्याच वेळेला सायली त्याच्याशी एकही शब्द पण बोलत नाही. मग कुसुम म्हणते की मग तू इथे कशासाठी आलायस मला कळेल का? खरं तर तुमचं लग्न हे लग्न ग्राह्य धरलं जात नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे असं म्हणताय, मग तू कोणत्या हक्काने सायलीला इथून घ्यायला आलायस आणि सायलीला म्हणतोयस की चला म्हणून? तेव्हा मग अर्जुन म्हणतो की हे बघा कसं आहे ना, काही झालं तरीही आमचं लग्न हे व्यवस्थित रिच्युअल्सप्रमाणे पार पडलेलं आहे आणि आमचं लग्न व्यवस्थितच झालेलं आहे.
काही झालं तरीही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी तेवढ्या काळापुरतं तरी ते मर्यादित आहे. त्याच्यामुळे हे लग्न हे मी तरी जबाबदार ठरवतो आणि मला आता त्यांना इथून घेऊन जायचं आहे. तेव्हा सायली म्हणते की नाही, मी अजिबात तुमच्याकडे येणार नाही. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला आणखीनच वाईट वाटतं. अर्जुन विचार करतो की आता नेमकं बाबा मी काय करू जेणेकरून सायली ही मनवली जाईल. पण मात्र सायली काहीच ऐकत नसते. मात्र सायलीला गालातल्या गालात तर हसू येत असतं. चैतन्यला अर्जुन म्हणतो की दाखव आपले सगळे जे डॉक्युमेंट आहेत ते दाखव. तेव्हा मग आता कुसुम म्हणायला लागते की काय आहे ना अर्जुन सुभेदार, तुम्ही प्रत्येक वेळेला असं हे कोर्टाच्या आणि कायद्याच्या भाषेने नात्यावर हक्क गाजवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही प्रत्येक वेळेला असे कोर्टाचे अधिकार दाखवाल आणि प्रत्येकाला गप्प कराल तर तशातला भाग होणार नाही. हे नाती ही काही प्रत्येक वेळेला कायद्यात मोजली जात नसतात, ती प्रेमाची आणि विश्वासाची देखील असतात. असा लेक्चर ऐकल्यानंतर मात्र अर्जुन हा वैतागतो. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला नसेल यायचं ना मिसेस सायली तर नका येऊ, मी तर तुम्हाला न्यायला आलो होतो पण तुम्हालाच यायचं नाही तर त्याला मी काही करायचं नाही. मग आता बघा पुढे काय करायचं ते. असं म्हणून चैतन्य आणि अर्जुन तिथून निघून जातात आणि ते अर्जुनला तसं पाहून सायलीला तर हसायलाच येत असतं. आणि त्यानंतर मग अर्जुन निघून येतो, पण मात्र त्याच्या मनामध्ये खूप वाईट वाटत असतं. त्याच्या लक्षात आलेलं असतं की मी सायलीला बोललेलो आहे आणि खूप बोललो आहे, मला नक्कीच काहीतरी करावं लागेल. तर इथे किल्लेदार हा महिपतीला फोन करून म्हणालेला असतो की मी तुमच्या घरी येतोय आणि त्याच्याचमुळे साक्षी आणि महिपती दोघंजणही अगदी काळजीमध्ये असतात. नेमकं काय करायचं दोघांनाही सुचत नसतं. सगळी हत्यारं तर घरातली बाहेर काढलेली असतात, पण आता पुढे पुढे काय करायचं हा प्रश्नच उभा राहिलेला असतो. साक्षी तर पक्कीच घाबरलेली असते. साक्षीला कळतं की आज नेमकंच काहीतरी होणार आहे आणि त्याच वेळेला जेव्हा किल्लेदार हा घरी येतो तेव्हा इथे महिपतीच्या खाली टेबलच्या इथे एक हत्यार तसंच राहिलेलं असतं. मग आता किल्लेदार येतो तेव्हा ते हत्यार जे असतं ते एक तसंच राहिलेलं असतं, म्हणून ते पाहून आता किल्लेदार प्रश्न विचारताच महिपतीला घाम फुटलेला असतो. तो म्हणतो की साहेब काय आहे ना ते जरा मला इथे एक हत्यार राहिलं, कारण ते प्रोटेक्शनसाठी ठेवायचं असतं म्हणून. मग आता किल्लेदार म्हणतो की मला हे न पटणारं आहे, प्रोटेक्शनसाठी तुम्ही असे हत्यार कसे ठेवू शकता. आता एक संभ्रम तर महिपतीसमोर निर्माण झालेला असतो की आता आपली वाट लागली, किल्लेदारला आपलं खरं काही कळलं तर नसेल ना, असा प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये येतो. त्यानंतर आता अर्जुन हा घरी असतो. दुसऱ्या रात्री त्याला झोप देखील लागत नसते. तो आता विचार करत असतो की नेमकं मी काय करू. आणि त्यानंतर मग आता चैतन्य त्याला म्हणतो की हे बघ, तुला आता काही झोप लागत नाही, मग तुझ्या ह्या ज्या झोपेचं कारण आहे ना ते मिसेस सायलीच आहे तुझ्या, म्हणूनच तू त्यांच्याशी बोल, त्यांना भेट, त्यांना काही करून तुला भेटावंच लागेल. आता ऑफिसमध्ये जाण्यासाठी दुसऱ्या दिवशी अर्जुन तयार झालेला असतो. सगळ्या गोष्टी जागेवर नसतात म्हणून वेडापिसा झालेला असतो. आता चैतन्य त्याला ऑफिसमध्ये भेटतो आणि त्याला सांगतो की हे बघ, तू एक काम कर, तुलाच आयडिया शोधावी लागेल, तुला सायली वहिनीची माफी मागावी लागेल. आता तो डोकं फोडून घेतो आणि म्हणतो की बापरे, मी नेमकं करू तरी काय. आता अर्जुन हा सायलीला भेटायला गेलेला असतो. तिचा दरवाजा वाजवतो आणि त्यानंतर आता त्याने बोर्डमध्ये लिहिलेलं असतं, एक व्हाईट बोर्ड असतो, त्याच्यावर त्याने लिहिलेलं असतं की सॉरी मिसेस सायली, मला माफ करा आणि प्लीज माझ्याशी बोला. आता असा बोर्ड घेऊन तो तिच्या दरवाजावर आलेला असतो आणि सायली ते बघते तेव्हा सायलीचा राग आणखीनच वाढतो. सायली ते सगळं वाचते आणि त्याला इग्नोर करून ती सरळ आतमध्येच निघून जाते. आणि मग त्यानंतर सायलीचं ते वागणं पाहून अर्जुन म्हणतो की आणखी मला काहीतरी करावं लागेल. म्हणूनच आता तो आणखी दोन मुलांना गोळा करतो आणि त्यांच्या हातामध्ये पाटी देऊन त्याच्यात लिहिलेलं असतं की प्लीज मिसेस सायली माझ्याशी बोला ना. आता असं हे पाट्या पाहून सायलीचं मन तर विरघळलेलं असतं, पण मात्र सायली त्या मुलांना पुन्हा पाट्या देते आणि त्यानंतर ती पाटी ती पुसून टाकते आणि ती पाटी पुसून पुन्हा त्या मुलांच्या हातात देऊन ती आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेला आता इथे अर्जुन ती पाटी हातात घेऊनच उभा असतो आणि सायलीच्या चेहऱ्यावर तर आता हसू आलेलं असतं, पण मात्र अर्जुनच्या या सगळ्या गोष्टीमुळे तिच्या मनामध्ये एक आता वेगळीच भीती निर्माण झालेली असते, ती म्हणजे अर्जुन सर माझ्याशी असं का वागत आहेत. आता या सगळ्या गोष्टींमुळे सायली जर घरी आली तर अर्जुन आणि सायलीमध्ये नातं आणखीनच दृढ होणार आहे आणि या सगळ्यांमुळे आता अर्जुनला तर सायलीमुळे करमत नसतंच, त्याचप्रमाणे सायली देखील आता हळूहळू अर्जुनच्या प्रेमात पडलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या सगळ्याचमुळे मालिकेला आणखीनच एक नक्कीच रंजक वळण मिळणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.